महाराष्ट्राच्या इतिहासात एक उपमुख्यमंत्री कधीच मुख्यमंत्री बनू शकला नव्हता, त्याचप्रमाणे एक मुख्यमंत्री कधीही उपमुख्यमंत्री झाला नव्हता. परंतु देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्री होत हा विक्रम केलाय. खरं तर सत्तेबाहेर राहून सत्तेवर पकड ठेवण्याची त्यांची इच्छा होती, मात्र पक्षश्रेष्ठींच्या निर्णयामुळे आणि आदेशामुळे त्यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. या पार्श्वभूमीवर एका उपमुख्यमंत्र्यांचे काय अधिकार असतात पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची आणि LetsUpp Marathi आपलं स्वागत आहे. 1950 मध्ये जेव्हा राज्यघटना बनवली गेली तेव्हा त्यात उपमुख्यमंत्री या पदाचा कुठेही उल्लेख नव्हता. मात्र 1953 मध्ये आंध्र प्रदेशमध्ये प्रथमच नीलम संजीव रेड्डी हे आंध्र प्रदेश राज्याचे उपमुख्यमंत्री बनले. त्यानंतर इतरही राज्यांनी याचं अनुकरण करत उपमुख्यमंत्री नेमले. खरं तर उपमुख्यमंत्री हे पद संविधानातच नाही, परंतु एका उपमुख्यमंत्र्याला कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असतो. याशिवाय त्यांचा पगार आणि भत्ते देखील एका कॅबिनेट मंत्र्याच्या दर्जाचे असतात. स्वतःकडे असलेल्या खात्यांव्यतिरिक्त इतर कोणत्याही मंत्र्याच्या कोणत्याही खात्यांमध्ये ते हस्तक्षेप करू शकत नाही. याशिवाय कोणतीही बैठक बोलावून त्याचं अध्यक्षपद देखील त्यांना भूषवता येत नाही. इतकंच नव्हे तर एका उपमुख्यमंत्र्याला त्यांच्याकडे असलेल्या सर्व खात्यांच्या फाईल्स मुख्यमंत्र्यांकडे पाठवाव्या लागतात. मुख्यमंत्र्यांप्रमाणे कोणत्याही अधिकारांच्या बदल्या करण्याचे कोणतेही अधिकार उपमुख्यमंत्र्यांना नसतात. महाराष्ट्रात आजपर्यंत कोणी कोणी उपमुख्यमंत्रीपद भूषवले त्यावर एकदा नजर टाकूयात. मार्च 1978 मध्ये वसंतदादा पाटील यांच्या सरकारमध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री नेमला गेला. नासिकराव तिरपुडे हे त्यावेळेस उपमुख्यमंत्री झाले. यानंतर 4च महिन्यात सत्तांतर झालं आणि जुलै 1978 मध्ये शरद पवार मुख्यमंत्री झाले. त्यावेळी त्यांच्या सरकारमध्ये सुंदरराव सोळंके हे उपमुख्यमंत्री झाले. यानंतर 1983 मध्ये पुन्हा एकदा वसंतदादा पाटील यांचं सरकार सत्तेत आलं. त्यावेळी काँग्रेसचे रामराव आदिक हे उपमुख्यमंत्री होते. यानंतर आपण पाहिलं तर 1995 मध्ये जेव्हा मनोहर जोशी आणि नारायण राणे सरकार अस्तित्वात होतं त्यावेळी गोपीनाथ मुंडे हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते. ऑक्टोबर 1999 मध्ये पुन्हा एकदा सत्तांतर झालं आणि विलासराव देशमुख हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले तेव्हा छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री झाले. यानंतर डिसेंबर 2003 मध्ये सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री असताना विजयसिंग मोहिते पाटील हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते. नोव्हेंबर 2004च्या निवडणुकीत विलासराव देशमुख पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस RR Patil हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री बनले. यानंतर 26/11च्या हल्ल्यानंतर महाराष्ट्रात सत्तांतर झालं. नोव्हेंबर 2008 मध्ये अशोक चव्हाण मुख्यमंत्री बनले, त्यावेळेस छगन भुजबळ पुन्हा एकदा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री बनले. नोव्हेंबर 2010 आणि ऑक्टोबर 2012 मध्ये पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि दोन्ही वेळी अजित पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते.
यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राला उपमुख्यमंत्री नव्हता. 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या नाट्यात नोव्हेंबर 2019मध्ये आणि डिसेंबर 2019मध्ये जेव्हा उपमुख्यमंत्री निवडला गेला त्यावेळेस दोन्ही वेळी अजित पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते. त्यानंतर आत्ता जेव्हा सत्तांतर झालंय, देवेंद्र फडणवीस हे माजी मुख्यमंत्री आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झालेत. महाराष्ट्राप्रमाणेच आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश आणि बिहार अशा अनेक राज्यांमध्ये आतापर्यंत उपमुख्यमंत्री नेमले गेले आहेत.